मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्जुन आता सर्वांना सांगतो, आता दोनच स्पर्धक राहिले आहेत, मिसेस sayali सुभेदार आणि Pratima किल्लेदार. आता मी तुम्हा दोघींनाही विनंती करतो की तुम्ही दोघींनी जे मोदक बनवले आहेत ते सर्वांना एकत्रच दाखवावेत. तेव्हा sayali आणि Pratima ला खूप आनंद होतो. सर्वजण उत्सुक असतात, या दोघींनी नक्की कसे मोदक बनवले असतील. रविराज तर खूपच उत्सुक असतो, कारण खूप वर्षानंतर तो Pratima च्या हातचे मोदक पाहणार असतो. आता त्या दोघीही केलेले मोदक दाखवतात, तेव्हा ते मोदक अतिशय सुंदर आणि दोघींचे अगदी सेम टू सेम असतात. त्यांचा आकार देखील सेम असतो. तेव्हा सर्वांना आता आश्चर्याचा धक्काच बसतो. आता घरातील प्रत्येकजण त्या दोघींकडे पाहतच राहतात, कारण दोघी एवढ्या सेम टू सेम कशा मोदक बनवू शकतात हाच प्रश्न सर्वांच्या मनात आता आलेला असतो. त्यानंतर एक मोदक हातात घेऊन त्या दोघीही आता पुढे सर्वांना दाखवतात. दोघींनी सेम टू सेम अगदी मोदक दाखवल्यानंतर सर्वजण विचारू लागतात, हे असं कसं शक्य आहे? तर चैतन्य विचारतो, एक मिनिट, मला कळतच नाहीये तुम्ही दोघींनी नक्की कोणते मोदक बनवले आहेत. दोघींचे मोदक अगदी सेम टू सेम आहेत म्हणून मी विचारतोय. sayali सांगते, अहो चैतन्य भाऊजी, मी तर यांना पाहिलंसुद्धा नाही मोदक बनवताना. Pratima आत्या त्यांचे त्यांचे मोदक बनवत होत्या आणि मी माझे माझे. तेव्हा हा चमत्कार मग झालाच कसा, असा आता रविराज विचारू लागतो. तेव्हा Pratima आत्यांना आणि सायलीला पूर्णाजी म्हणतात, इतके सेम टू सेम मोदक कसे? मला तर असं वाटतंय हे मोदक पाहून ने आईच्या पावलावर पाऊल ठेवून हे केलेले मोदक आहेत. जणू छापच आहे, जणू लेकीने आईच्या हातातील कलाच उचलली आहे. आता असं म्हटल्याबरोबरच Pratima सायलीकडे पाहतच राहते. तेव्हा सायलीसुद्धा त्याच प्रेमाने आता Pratima कडे पाहत असते. पुढे आता पूर्णाजी म्हणतात की या दोघीच विजेत्या आहेत. तेव्हा सर्वांनाच खूप आनंद होतो, प्रियाचा जळफळाट होतो. सर्वजण आता त्या दोघींसाठी टाळ्या वाजवू लागतात. तेव्हा चैतन्य आता अनाऊन्स करतो की आज या ठिकाणी स्पर्धेच्या विजेत्या आहेत Pratima आत्या आणि sayali वहिनी. तेव्हा सर्वजण पुन्हा त्या दोघींचं कौतुक करतात, दोघींसाठी टाळ्या वाजवतात. मग नंतर आता प्रियाला काय करावं कळतच नाही, तिचा आता चेहराच पडतो. तेव्हा मात्र पूर्णाजी या म्हणतात की असं म्हणतात, हात बदलला की कळ्यासुद्धा बदलतात आणि म्हणूनच प्रत्येक सुगरणीचे मोदक वेगवेगळे दिसतात. परंतु Pratima आणि सायलीने केलेले मोदक एवढे सारखे कसे काय, हाच प्रश्न मला नेहमी पडतो. तेव्हा sayali म्हणते, पूर्णाजी, मी तर पूर्वीपासून असेच मोदक बनवते, तुम्हाला तर माहीत असेल.
मला तर माहीतसुद्धा नव्हतं की Pratima आत्यासुद्धा सेम टू सेम असंच मोदक बनवतात. हा अस्मिता आता प्रियावर हसते आणि म्हणते, खरं तर Pratima आत्यासारखा मोदक सेम टू सेम तन्वीने बनवायला हवा होता, परंतु तन्वीने बनवलेला मोदक तुम्ही पाहताय ना, पांढरा मॉल कसा असतो असा शिवण उसवलेला तशा प्रकारे हा दिसतोय. तेव्हा आता सर्वजण प्रियावर खूप हसू लागतात. मग आता प्रिया रागातच अस्मिताला म्हणते, इतकेही काही वाईट झाले नाही येत हा माझे मोदक. आणि काय गं अस्मिता, तुझ्यामध्ये आणि कल्पना मामीमध्ये किती साम्य आहे गं. अगं तुमच्या दोघींचे गुण किती जुळतायत ते बघ. बघ ना, कल्पना मामी किती सुगरण आहे. अगं तू तर साधं स्वयंपाकघरामध्ये सुद्धा जात नाहीये, तू कसं कंपेअर करू शकते मला आणि माझ्या आईला, असं म्हणून प्रिया आरडाओरडा सुरू करते. Pratima ला आता खूपच वाईट वाटतं. तेव्हा अस्मिता तिला समजावते, अगं कंपेअर कुठं करतीये, फक्त तुझ्या हातामध्ये Pratima आत्यासारखे गुण नाही आहेत ना, मी एवढंच म्हणतीये, बाकी काहीच बोलत नाही. हा सर्वजण त्या दोघींची भांडणं आता पाहू लागतात. पुढे आता प्रिया परत म्हणू लागते, तू नुसत्या मोदकावरून सांगू शकत नाही ही माझी आई आहे की नाही. तेव्हा आता कुठला विषय तू कुठे घेऊन जातीयस ग तन्वी, असं म्हणून अस्मिता तिला पुन्हा सुनावू लागते. मग आता सर्वजण त्या दोघींना गप्प करतात आणि म्हणतात, एवढ्याशा मोदकावरून काय तुमची भांडणं चालली आहे, गप्प बसा बरं जरा. तेव्हा चैतन्य म्हणतो, मोदक कसेही असू देत, सर्व पोटात तर जाणार आहेत ना शेवटी, मग त्यात काय एवढं, असं म्हणून आता तो सर्वांना गप्प करतो. त्यानंतर Nagaraj हा प्रियाची बाजू घेऊन सर्वांना सांगतो, तन्वीमध्ये Pratima वहिनीचे बाकी गुण आहेतच ना तसे सुद्धा. मग आता प्रिया हसत असते तर अस्मिता अजूनच रागात तिच्याकडे पाहू लागते. पुढे Nagaraj म्हणू लागतो, मायाळूपणा आहे, समजूतदारपणा आहे तन्वीमध्ये. मग रविराज म्हणतो, राहू देत Nagaraj, ते राहू दे तरी, असं म्हणून तो प्रियाला सांगतो, तन्वी तुझे हे मोदक बनवले आहेत ना बाळा, मी अतिशय प्रेमाने खाईन, तू नकोस काळजी करू. तेव्हा ती हो असं म्हणते. तेव्हा आता अर्जुन हसतच रविराजला ऑल the best असं म्हणतो. त्यानंतर अश्विन विचारतो, तुमच्या दोघींची भांडणं झाली असेल तर आम्ही आता मोदक खायचे आहेत का, की फक्त वासावरच समाधान मानायचं? हा विमल म्हणते, अश्विन दादा अगोदर आपल्याला नैवेद्य दाखवावं लागेल बाप्पांना. तेव्हा कल्पना म्हणते, तुम्ही सर्वजण बसा, मी नैवेद्य दाखवते. त्यानंतर घरातील सर्वजण आता मोदक खात असतात आणि बाकीचे गोड पदार्थसुद्धा खातात. त्यावेळी आता इकडे विमल म्हणते, आता पंचपक्वानांमधलं फक्त गुलाबजामुन राहिले, तू कुणाला आणून देऊ का? तेव्हा चैतन्य म्हणतो, नाही, एवढे गोड पदार्थ पोटात गेले आहेत ना, आता भूकच नाही आहे, निम्मी भूक तर या पदार्थांमुळेच गेली आहे. रविराज आता पूर्णाजींना म्हणतो की पाहुण्यांना अगदी पोटभर जेवायला घालण्याची ही तुमची परंपरा, ही पद्धत तुमच्या सुनेने आणि नातसुनेने चांगली चालवली आहे. त्यावेळी आता प्रियाला अजूनच राग येतो. मग आता इथे पाहुणे कोण आहेत असं चैतन्य विचारतो. हा रविराज काहीही बोलत नाही, मात्र अर्जुन म्हणतो अस्मिताई पाहुणी आहे ना. तेव्हा अस्मिता आता रागातच अर्जुनकडे पाहत म्हणते, अर्जुन तुला फटका खायचा आहे का आता? सर्वजण तिच्यावर हसतात आणि तिला गप्प करतात. त्यानंतर सर्वजण गप्पा मारत असतात. तेव्हा अर्जुन हळूच सायलीजवळ जातो आणि लगेच तिला म्हणतो की तुम्ही खूप छान मोदक बनवले आहेत, तुमच्या हातामध्ये जादू आहे का सा मिसेस sayali? तेव्हा ती म्हणते मला माहीत होतं तुम्ही असंच म्हणणार, म्हणूनच मी काय केलं माहिती आहे का, दोन चार मोदक साईडला काढून ठेवलेत तुमच्यासाठी. तेव्हा अर्जुन म्हणतो हो तुम्ही आणि माझ्यासाठी, वाव खूप छान काम केलं हा, तुम्ही ना नॉटी आहात नॉटी, Pratima आत्यासारख्या. असं म्हणून त्या दोघांचं हसणं आणि बोलणं सुरू असतं. प्रिया रागातच अर्जुनकडे पाहत असते. अर्जुन आता तिच्याकडे पाहतो, त्याला समजतं की ही माझ्याकडेच पाहतीये, म्हणून तो सायलीला म्हणतो की मूड चेंज करा बरं. तेव्हा आता sayali म्हणते हो करते ना, मूड चेंज करते. अर्जुन म्हणतो नंतर तिच्याबरोबर जाऊन बोलतो मी. तेव्हा sayali म्हणते फक्त बोलायचंय आणि नाटक करायचंय एवढं लक्षात ठेवा म्हणजे झालं. अर्जुन म्हणतो हो आहे ना लक्षात. तर इकडून आता तन्वी ही त्याच्याकडे पाहून हसत असते. काही वेळानंतर Nagaraj हा जरा बाहेर चाललेला असतो, तर Pratima तिथे पाणी पित असते. पाण्याचा ग्लास ठेवण्यासाठी मधून म्हणून ती आतमध्ये जायला निघते. तेव्हा Nagaraj आणि तिची जोरात धडक होते. तेव्हा घरातील सर्वजण त्या दोघांकडे पाहत असतात. मग Nagaraj सॉरी सॉरी असं म्हणतो आणि Pratimaकडे पाहतच राहतो. Pratima ही त्याच्याकडे खूप रागामध्ये पाहत असते. तेव्हा Nagaraj खूपच घाबरतो आणि विचारतो की काय झालं वहिनी? तू ती पुढे काही न बोलता फक्त आणि फक्त त्याच्याकडे पाहत असते. मग Nagaraj आता मनातल्या मनात विचार करू लागतो, यांचा ॲक्सिडेंट झाला होता तेव्हा मी रस्त्यावरून दरीत पाहत होतो की किती खोलवर गाडी गेली आहे, तेव्हा या Pratima वहिनीने मला पाहिलं की काय, हा प्रश्न आता त्याच्या मनात त्याला सतावू लागतो आणि तो खूपच घाबरतो. इकडे कल्पना आता सायलीला विचारते, काय गं sayali, Pratima घाबरली आहे का बघ बरं. मग आता sayali हो असं म्हणून लगेच Pratimaजवळ जाते आणि विचारते, काय झालं Pratima आत्या, तुम्ही यांना ओळखत नाहीत का? हे तुमचे लहान दीर आहेत Nagaraj काका. अहो त्या दिवशी सुमन काकी आणि Nagaraj काका आले होते ना, ते आहेत हे. मग आता Pratima हो असं म्हणते. त्यानंतर sayali तिला विचारते, तुम्ही थकला असाल ना Pratima आत्या, सकाळपासून तुम्ही खूप काम केले, जा बरं रूममध्ये आणि आराम करा. तेव्हा ठीक आहे असं आता Pratima म्हणते आणि रूमकडे जायला निघते. नागराजच्या जीवात जीव येतो कारण Pratima तेथून गेलेली असते. मग नंतर तो सर्वांचा निरोप घेऊन जायला निघतो. तेव्हा पूर्णा आजी म्हणतात, मला सुमनची खूप आठवण आली, कारण ती प्रत्येक सणाला इथे असते ना म्हणून. हा Nagaraj म्हणतो, मी सांगतो सुमनला, पूर्णा आई तुझ्या खूप आठवण काढत होती. हे Nagaraj म्हणतो, पूर्णा आई पण तिलाही तिच्या भावाकडे जायचं होतं असं म्हणून तो नागराजला म्हणतो, तू गेला तरी चालेल आता. तेव्हा घरातील सर्वजण आता आपापल्या रूममध्ये जायला निघतात. प्रिया मात्र तेथेच थांबते. Nagaraj आता सर्वांचा डोळा चुकवून तिच्याजवळ जात हळूच तिला म्हणतो की प्रत्येक प्लॅनची तू माती करतेस, आता त्या मातीमध्ये ना जरा चिखल टाक, म्हणजे जरा अक्कल येईल तुला, आणि पुढच्या वेळी प्लॅन करताना जरा नीट करत जा असं म्हणून तो तिच्यावर भडकतो आणि मग तेथून जातो. त्यानंतर आता ती तडक लगेच अस्मिताच्या रूममध्ये येते. अस्मिता आतमध्ये मोबाईल पाहत असते तेव्हा अस्मिताच्या हातातून मोबाईल ओढून घेत, काय गं तू काय केलंस आज असं म्हणून रागातच ती आता अस्मिताकडे पाहू लागते. तेव्हा अस्मिता म्हणते, काय चाललंय काय तुझं तन्वी? मग आता तुला मी सांगितलं होतं ना की मला मोदकांची रेसिपी सांग म्हणून आणि माझ्याजवळच उभी राहा म्हणून, माझे मोदक तुझ्यामुळेच बिघडले आहेत. तेव्हा अस्मिता म्हणते, अगं तुझी रेसिपी बिघडली ना, मला काय सांगतेस तू मग, आणि तुझे ते पचपचीत मोदक मी खात बसू का, त्याचं कौतुक करू का? आणि तू सुद्धा मला काय म्हणाली की तू तुझ्या मम्मासारखी सुगरण नाहीये, मग ते सगळं मी ऐकून घ्यायचं होतं का? हा प्रिया म्हणते, अगं तुझ्या हातचं कधी खाल्लं सुद्धा नाही आणि प्यायलं सुद्धा नाही, मग मला कसं समजणार तू सुगरण आहेस की नाही, तू सतत तर आराम करतच बसत असते. मग आता अस्मिताला खूपच राग येतो. ती म्हणते, गप्प बसा तन्वी, आणि आज ना तुला काय येतं काय नाही येत हे दिसलं की मला. अगं तुला चार व्हिडिओ जरी दाखवले असते ना तरीही तुला मोदक जमलेच नसते बनवायला, आणि sayaliने डोळे झाकून जरी मोदक बनवले असते ना तरीही तिला जमले असते अगदी परफेक्ट, आणि तीच जिंकली असती, समजलं? कारण sayali स्वयंपाक करण्यामध्ये एकदम परफेक्ट आहे. तेव्हा प्रिया म्हणते, अगं ती सगळीकडे पुढे पुढे करत असते, मग तीच जिंकणार ना. तेव्हा अस्मिता म्हणते, ती जिंकली नाही ना तरीही सर्वजण तिचंच कौतुक करत राहणार. त्यावेळी प्रिया आता वैतागूनच म्हणते, तिने सर्वांवर काय जादू केली आहे ना काय माहीत. मग अस्मिता म्हणते, अगं जादू नाही जादू टोना केलाय. त्यानंतर प्रिया आता म्हणते की एक मिनिट हा अस्मिता, आपण दोघीही एकाच टीममध्ये आहोत ना, मग असं भांडण का करत आहोत आपण? त्यावेळी आता अस्मिता म्हणते, हो ना, मलाही समजलं नाही, आपण भांडतच सुटलो ग, पण त्या sayaliला ठेचायचं असेल तर आपण दोघींनीही एका टीममध्ये असायला हवं. तेव्हा त्या दोघीही एकमेकींना आता मिठी मारतात. नंतर अस्मिताला फोन येतो. तेव्हा फोन आल्याबरोबर ती म्हणते, मी जाऊ का जरा, इथे रेंज नाही आहे, बाहेर जाते मी.
मग आता प्रिया ठीक आहे असं म्हणते. तेवढ्यातच अर्जुन आता तेथे येतो आणि म्हणतो हाय तन्वी. तेव्हा प्रिया आता लगेच खुश होते आणि म्हणते अर्जुन तू आलास, बरं ठीक आहे, मी आत्ता तुला भेटायला येणारच होते. तेव्हा अर्जुन विचारतो का? मग आता मला तुला सॉरी म्हणायचं होतं असं प्रिया म्हणते. अरे सकाळी मला जरा उठायला उशीर झाला ना, आणि कसं आहे पूजेचा प्लॅनसुद्धा स्पॉईल झाला, त्यामुळे मला तुला सॉरी म्हणायचं होतं. तेव्हा अर्जुन म्हणतो it's okay, मला माहीत होतं की तू खूपच अपसेट असशील. तेव्हा माझ्या भावना फक्त तुला समजू शकतात अर्जुन. अरे तो पूजेचा मान फक्त माझा होता, सायलीचा नव्हता, तरीही मी का गप्प बसायचं सांग ना अर्जुन, कारण सर्वजण माझ्यावरच ओरडले, मला ना कुणी समजूनच घेत नाही या घरामध्ये असं म्हणून प्रिया तक्रार करू लागते. आणि आरतीचं ताट जर आईच्या अंगावर पडलं असतं म्हणूनच सर्वांनी किती बोंबाबोंब केली, आणि पडलं जरी असतं ना तरीही इतकं काही घडलं नसतं. आता प्रियाच्या तोंडून हे असं बोलणं ऐकताच अर्जुनला मोठा धक्का बसतो. इकडे आता Pratima रूममध्ये असते तेव्हा sayali तेथे जाते आणि म्हणते Pratima आत्या. तेव्हा Pratima ला sayali आली म्हणून खूपच आनंद होतो. मग आता sayali Pratima ला विचारते आजचा दिवस खूप छान गेला ना? तेव्हा Pratima हसतच हो असं म्हणते. मग आता मला स्पर्धा जिंकल्याचा एवढा आनंद नाही, परंतु तुमच्याबरोबर स्पर्धा जिंकले ना, केळीच्या पानावर जी आपण मांडणी केली होती मोदकांची ती सुद्धा अगदी सेम टू सेम होती. हे कसं घडून येतं ना मला माझंच कळत नाही, कारण आपण दोघींनी एकमेकींना काहीच मदत केली नाही आणि पाहिलंसुद्धा नाही मोदक कसे होते ते. त्यावेळी आता Pratima म्हणते हो, तेव्हा ती म होकारार्थी मान हलवून हे सगळं बोलत असते. त्यानंतर आता sayali म्हणते मला आजचा दिवस खूप प्रसन्न गेला, आवडला. मग आता सेम टू सेम माझंही असंच झालं, Pratima तिला खुणावून सांगते. त्यावेळी sayali म्हणते Pratima आत्या मी ते खरं तर माफी मागायला आली आहे, कारण तन्वीने आज जे काही केलं त्यामुळे खूप मोठा अनर्थ घडला असता. अहो तुमच्या अंगावर जर ते पूजेचं तबक पडलं असतं तर केवढ्यात गेलं असतं, तिला याची जाणीव नाही आहे का? अहो पूजेचं तबक कुणी असं ओढून घेतं का, मला सांगा ना एकदा. तेव्हा आता sayali हात जोडून Pratima ची माफी मागते आणि तन्वीबद्दल तुम्ही गैरसमज करून घेऊ नका, कारण तिच्याकडून खूप मोठी चूक झाली, पण ती कशीही वागली ना तरीही तुमची मुलगी आहे, त्यामुळे तिला माफ करा. आता असं म्हटल्याबरोबरच Pratima लगेच हात मागे घेते आणि अगदी नाराज होते. तेव्हा आता sayali विचारते काय झालं Pratima आत्या? मग आता ती खुणावून सांगते की तन्वी माझी मुलगी नाहीये. मग आता असं म्हटल्याबरोबरच इकडे सायलीला मोठा धक्काच बसतो.
दुसरीकडे अर्जुन प्रियाला विचारतो, एवढं काही घडलं नसतं म्हणजे तुला काय म्हणायचंय तन्वी? अरे ते ताट जर Pratima आत्याच्या अंगावर पडलं असतं तर ती घाबरली असती आणि भाजली सुद्धा असती. तेव्हा प्रिया म्हणते, पण ते घडलं नाही ना, ते घडलं नाही ना, मग कशाला उगीच आपण बाऊ करत बसायचं. आई जरा अतिच रिॲक्ट झाली आणि उगीच मला घाबरवलं, सर्वांचा ओरडा मलाच पडला. अर्जुन तुला सांगू का, अरे जेव्हा मी नॉर्मल आईबरोबर बोलायला जाते ना तेव्हा ती अशीच घाबरत असते आणि सगळेजण तिचीच फक्त बाजू घेत असतात. ती काय आता लहान मुलगी आहे का मला सांग बरं. सतत असं प्रोटेक्ट करत राहायचं. तेव्हा आईबद्दल तन्वी काय काय बोलतीये हे ऐकताच अर्जुनला राग येतो. तेव्हा तो म्हणतो, प्लीज तू तुझ्या आईबद्दल बोलतीयस तन्वी, अगं सगळ्यात जास्त तर तू तिला प्रोटेक्ट केलं पाहिजे. तेव्हा प्रिया म्हणते, ते तर मी करतीयच रे. अर्जुन मला एक सांग, मला माझ्या आईची काळजी वाटणार नाही का? अरे माझी काही एवढी चूक नसताना सुद्धा मला ऐकून घ्यावं लागतं, त्यात तुझी ती बायको आधीसुद्धा मला अशीच घालून पाडून बोलायची आणि आता तर काय आईमुळे निमित्तच मिळालंय तिला. सर्व सिंपथी माझी आई घेऊन जाते आणि माझ्या बिचारीचा काही दोष नसताना मलाच ऐकून घ्यावं लागतं. तेव्हा आता प्रियाच्या तोंडून हे बोलणं ऐकताच अर्जुन मनातल्या मनात विचार करू लागतो की मला कळतच नाही स्वतःच्या आईबद्दल असं कुणी का बोलू शकतं, माझी मम्मा तर माझी फर्स्ट प्रायोरिटी आहे. असं म्हणून तो जरा संशयित नजरेनेच तिच्याकडे पाहू लागतो. इकडे sayali आता म्हणते, Pratima आत्या अहो असं का म्हणताय की तन्वी तुमची मुलगी नाहीये? अहो तिच्याकडून चूक झाली असेल, आपण मान्य करू. तेव्हा sayaliने एवढं समजावून सांगितल्यानंतरही तेव्हा Pratima म्हणत असते की नाही, माझ्या मनातून मला वाटतंय की ती माझी मुलगी नाहीये. आता असं म्हटल्याबरोबरच इकडे sayaliला धक्का बसतो. त्यानंतर Pratima आता खुणावून सांगते, माझी मुलगी तुझ्यासारखी असती. तेव्हा sayali आता हसते आणि म्हणते, इथे बसा, मी तर तुमची मुलगी आहेच हो, परंतु तन्वीला तिच्या आईवडिलांच्या प्रेमाची सावली खूप वर्षानंतर मिळाली. अहो आईवडिलांशिवाय जगणं काय असतं ना, हे दुःख मी भोगलं आहे आणि तन्वीच्या आयुष्यात पुन्हा कधीही आणि कधीच दुःख यायला नको. अहो मला तुमची मनस्थिती कळतीये, परंतु परत कधी असं म्हणू नका हा तन्वी माझी मुलगी नाहीये म्हणून, कारण तिचा आई म्हणण्याचा हक्क तुम्ही काढून घेऊ नका असा. तेव्हा आता Pratima ही sayaliला खुणावून सांगते, तू मला आई नक्कीच म्हणू शकते. त्यावेळी sayaliला आता खूपच आनंद होतो. मग आता ती लगेच Pratimala मिठी मारते आणि बाजूला होत म्हणते की मला तुम्हाला आई म्हणायला खूप आवडलं असतं, परंतु तो हक्क फक्त आणि फक्त तन्वीचा आहे. मी तुमच्याशी असं नातं जोडलेलं तिला अजिबात आवडणार नाहीये. म्हणून दोघीही आता एकदम शांत होतात आणि विचार करत असतात. मित्रांनो, पुढील भागामध्ये अर्जुन sayaliला म्हणतो, मला असं स्पष्ट दिसतंय मिसेस sayali की ती तन्वी किल्लेदार नाहीच आहे, ती फक्त नाटक करतीये. तेव्हा sayali म्हणते, अहो सर कसं आहे ना, कदाचित आश्रमामध्ये आईवडिलांशिवाय ती राहिली आहे आणि म्हणूनच ती असं वागत असेल. तेव्हा अर्जुन म्हणतो, तुम्ही सुद्धा त्याच आश्रमात वाढला आहात मिसेस sayali. अहो तुम्ही तुमच्या आईबाबांशिवायच वाढला आहात. अहो जर आज तुम्हाला तुमची आई भेटली असती ना तर तुम्ही तिच्यावर किती प्रेम केलं असतं याचा अंदाज आहे का तुम्हाला? असं म्हणून आता सत्याची जाणीव हा अर्जुन sayaliला करून देतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.